नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महाराष्ट्र राज्य नगर परिषद राज्यसेवा गट क परीक्षा 2023 संदर्भातलं आलेलं जे 18 सप्टेंबर 2025 रोजीचं महत्त्वाचं अपडेट आहे. कर निर्धारक या पदासंदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. राज्य शासनाद्वारे जी महाराष्ट्र नगर परिषद भरती जी घेण्यात आली होती 2025 24 23-24मध्ये, तर त्याच्यामधलं हे 2025मध्ये आलेलं महत्त्वाचं अपडेट आहे. 24 सप्टेंबर 2024 रोजी जे आहे तर ते करण्यात आलं होतं. भाग 1 अंतिम निवड सूची व भाग 2मध्ये अतिरिक्त अंतिम निवड सूची यादीमध्ये जर ते विद्यार्थी जे होते तर त्यांच्या आता निवड यादी सूची जी आहे तर ती जारी करण्यात आलेली आहे. कर निर्धारक या पदासाठी महाराष्ट्र नगर परिषद गट क राज्यसेवा परीक्षा जी आहे तर त्याच्यामधलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर हे जे अपडेट आहे तर त्याचं PDF जे आहे तर ऑफिशियल वेबसाईट तसं आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी उपलब्ध करून दिलेलं आहे, इथून तुम्ही चेकआउट करू शकता. महाराष्ट्र राज्यातील जे नगर परिषद भरती कर निर्धारक गट क पदासाठी घेण्यात आलेल्या परीक्षा जी आहे तर त्याच्यामधल्या जे वेटिंग लिस्टला उमेदवार होते तर त्यांचं निवड यादीमध्ये नाव आता आलेलं आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेली ही सगळी माहिती आहे, याच्यामध्ये सगळं डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे, तर ते व्यवस्थित बघून घ्या. ज्यांचं नाव आहे तर ते आता आपण बघणार आहोत महाराष्ट्र नगर परिषद गट क संदर्भातलं. तर बघू शकता इथं उमेदवाराचं नाव आहे, जेंडर आहे, ओरिजिनल कॅटेगरी, सिलेक्शन कॅटेगरी आहे, त्यानंतर कुठं त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे ते दिलेलं आहे, डिस्ट्रिक्ट देण्यात आलेलं आहे. तर महाराष्ट्र नगर परिषद संदर्भातलं आलेलं आहे महत्त्वाचं अपडेट आहे. Thanks for the watching.